नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, M B B S admission in Tamilnadu याच्याविषयी अगदी मी सांगणार आहे. तर एम बी बी एससाठी तुम्हाला जर ॲडमिशन हवं असेल आणि तुम्हाला मार्कसुद्धा खूप कमी येत आलेले असतील आणि तुम्हाला एम बी बी एसच करायचं असेल, तर तुमच्यासाठी हे तामिळनाडूसाठी इथे त्या मार्कावरती सीट अलॉट होत असतात. तर ते खूप अगदी बेस्ट ऑप्शन आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण दरवर्षी मी खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स करून दिलेले आहेत आपल्या महाराष्ट्रामधले, जसं की मुंबई, पुणे, नांदेड, परभणी, अगदी हिंगोली, मराठवाडा तुम्ही त्या साईडला पाहाल तर, आणि पश्चिम महाराष्ट्रसुद्धा सातारा, सांगली, कोल्हापूर ह्या साईडचे दरवर्षी खूप सारे मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स केलेले आहेत. मी गेली सहा वर्ष झालं ह्या फील्डमध्ये असल्यामुळे अगदी प्रत्येक कॉलेजशी आपल्याला निगोशिएट करून तिथे ॲडमिशन्स करून दिले जात असतात. त्याच्याविषयी पण अगदी तुम्हाला मी सांगणार आहे. तर पहिल्या राऊंडमध्ये फी निगोशिएट करून अगदी बुकिंग सध्या चालू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना अगदी जस्ट इलिजिबल असतील किंवा एकशे पन्नास अगदी दोनशे ह्या रेंजमध्ये सुद्धा मार्क असतील तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांनी तर ट्राय करावा, कारण हंड्रेड पर्सेंट तुम्हाला ह्या ठिकाणी तुम्हाला सीट अलॉट होणार आहे. कारण तुम्ही अदर राज्य तुम्ही जसे पाहता की कर्नाटका आहे, तेलंगणा आहे किंवा यू पी आहे, त्या ठिकाणी कट ऑफ खूप हाय जात असतो. तर ज्या विद्यार्थ्यांचा मार्क रेंज कमी आहे, एम बी बी एसच करायचं आहे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी हे ऑप्शन्स उपलब्ध झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुमच्यासाठी मी स्वतः येऊन तुम्हाला तिथे अगदी रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशन होईपर्यंत सगळी प्रोसेस अगदी मी माझ्या माध्यमातून करून देत असते. तर जे काही आपले विद्यार्थी किंवा पालकही असतील त्यांनाही मी सांगू इच्छिते की अगदी तामिळनाडूमध्ये आता सध्या बुकिंग सुरू झालेली आहे आणि तामिळनाडूमधले दोन कॉलेजेस सध्या माझ्याकडे आलेले आहेत आणि पॉंडिचेरीचं पण एक कॉलेज आलेलं आहे. त्याच्याविषयी पण अगदी तुम्हाला मी याच्या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. तर जे काही विद्यार्थी नवीन असतील आपल्या चॅनलवरती, तुम्ही ह्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. त्यांना पण अगदी जर एम बी बी एस करायचं असेल आणि मार्क कमी येत असतील आणि तुमची जी काही कॉलेजची फी आहे त्यामध्ये सुद्धा निगोशिएट करून अगदी तिथे ॲडमिशन्स होत असतात जस्ट इलिजिबलवाल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा. अगदी तुम्हाला मी तर प्रथम एक कॉलेज इथे मी दाखवत आहे, इथे मी काढलेलं आहे, इथे स्क्रीनवरती पाहत असाल की भारत मेडिकल कॉलेज चेन्नई. तर हे कॉलेज खूप जुनं आहे विद्यार्थी मित्रांनो. तिथे सुद्धा अगदी नीटचा जर स्कोअर तुमचा अगदी दोनशेपर्यंत असेल तरीसुद्धा, अगदी दोनशेपेक्षा कमी असेल तरीसुद्धा तिथे त्या कॉलेजला ॲडमिशन्स अगदी मी स्वतः येऊन घेऊन देणार आहे. आणि जे काही कॉलेजची फीस आहे त्यामध्ये नक्कीच निगोशिएट करून अगदी तिथे ॲडमिशन्स होत असतात. माझ्याकडे आता सध्या सीट्स अवेलेबल आलेले आहेत तर भारत मेडिकल कॉलेज आणि दुसरं आणखीन एक कॉलेज आहे वेल्स मेडिकल कॉलेज, त्याच्याविषयी पण अगदी मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती दाखवत आहे. हे वेल्स मेडिकल कॉलेजविषयीसुद्धा अगदी माझ्याकडे पूर्णपणे सीट्स आलेल्या आहेत बऱ्यापैकी. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी वेल्स मेडिकल कॉलेज म मध्ये सुद्धा ॲडमिशन्स हवं असेल तर जी काही कॉलेजची फी आहे त्यामध्ये सुद्धा निगोशिएट करून मी अगदी मी स्वतः येऊन तुम्हाला तिथे ॲडमिशन्स करून देणार आहे. तर चेन्नईमधले हे भारत मेडिकल कॉलेज आणि वेल्स मेडिकल कॉलेज असे हे दोन कॉलेजेस अगदी तुम्हाला कमी मार्क असतील आणि जी काही दोन्ही कॉलेजची जी फी आहे त्यामध्ये निगोशिएट करून तुम्हाला अगदी ॲडमिशन हवं असेल तर पहिल्याच राऊंडमध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्ही घ्या. कारणही सांगते, कारण दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्ये कट ऑफ हा हाय जातो आणि तिथं निगोशिएट जी फी आहे त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं तुम्हाला चेंजेस पाहायला मिळतात. कारणही सांगते की पहिल्या राऊंडमध्ये का घ्यायचं, कारण क सीट्सची संख्या खूप जास्त असते आणि विद्यार्थीची येण्याची संख्या तिथे कमी असते, त्यामुळे तिथे अगदी कमीवाल्या विद्यार्थ्यांनासुद्धा सीट्स अलॉट होतात आणि जे काही निगोशिएट करून आम्ही फी ठरवलेली असती अगदी ती त्याच फीमध्ये तुम्हाला अगदी फर्स्ट इयर टू फायनल इयरपर्यंत अगदी पूर्णपणे ॲड त्या फी स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला ॲडमिशन्स घेऊन देण्याचा अगदी मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी सांगते. आणि विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एक असं एक कॉलेज आहे की पॉंडिचेरीमध्ये श्री लक्ष्मीनारायण मेडिकल कॉलेज, तिथल्याही काही सीट्स आलेले आहेत. त्याही ठिकाणी अगदी फर्स्ट राऊंडमध्ये तुम्हाला अगदी दोनशेपेक्षा कमी मार्क आले असतील त्याही ठिकाणी अगदी जी काही कॉलेजची फीस आहे त्याच्यामध्ये सुद्धा निगोशिएट करून अगदी तिथेही सुद्धा ॲडमिशन्स मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे वेल्स मेडिकल कॉलेज आणि भारत मेडिकल कॉलेज ह्या ज्या दोन मेडिकल कॉलेज आहेत आपल्या चेन्नईमधल्या, तर त्याच्याविषयी अगदी जी काही फी आहे त्याच्यामध्ये निगोशिएट करून ॲडमिशन्स होणार आहे. तर त्याची सध्या आता बुकिंग चालू झालेलीच आहे. तर जे काही विद्यार्थ्यांना अगदी हंड्रेड पर्सेंट तुम्हाला जर ॲडमिशन हवं असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्हाला जर तामिळनाडू चालत असेल आणि तुम्हाला जर एम बी बी एस करायचं असेल, निगोशिएटमध्ये जर ॲडमिशन हवं असेल, पहिल्याच राऊंडमध्ये ॲडमिशन हवं असेल तर तुम्ही तमाम विद्यार्थी पालकांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे. जसं तुम्ही अगदी व्हॉट्सअप नंब व्हॉट्सअपवरती सुद्धा तुम्ही मेसेज टाकू शकता की मला तामिळनाडूमध्ये ॲडमिशन हवं आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट कॉल करून सुद्धा अगदी डिटेल्स माहिती विचारू शकता आणि तुमचं एम बी बी एसचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.